12 किल्ल्यांचा जो समावेश जो आहे तो वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेला आहे. आपल्यासोबत इथे बरेचसे नागरिक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, कशा पद्धतीने आनंद व्यक्त केला?
महाराष्ट्राच्या सर्व शिवभक्तांना प्रचंड मोठा आनंद झालेला आहे की गेल्या 350 वर्षापर्यंत एकही गड महाराष्ट्रातला जागतिक वारसा स्थळामध्ये नव्हता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि आज म्हणजे काल UNESCO ने जाहीर केल्याप्रमाणे महाराष्ट्रातले 11 आणि तामिळनाडूचा जिंजी असे एकूण 12 गड एकाच वेळी जागतिक वारसा स्थळामध्ये गेलेले आहेत. याचा आम्हाला सर्व शिवप्रेमींना प्रचंड मनापासून आनंद आहे.
कशा पद्धतीने साजरा केला आहे?
महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गडावरती हे नामांकन झालेले आहेत त्या त्या गडावरती आम्ही सर्व शिवभक्त त्या ठिकाणी गेलेलो आहोत. फुलांची उधळण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे, भंडारा त्या ठिकाणी आम्ही उधळलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारे आनंदोत्सव आम्ही अनेक गडावरती करत आहोत.
सर, काय सांगणार, कशा पद्धतीने तिथून तुम्ही जे मिरवणूक आणली तिथे कशा पद्धतीने शिवाजी महाराजांना हार घातला, काय काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून वाजत गाजत सगळं जे काही पब्लिक आहे त्यांना घेऊन आपण लोहगडाकडे प्रस्थान करून लोहगडाकडे आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. भंडाऱ्याची व फुलांची उधळण करून छत्रपतींचा जयघोष करण्यात आलेला आहे. जे काही 12 किल्ले आणि एक 12 किल्ले यादीमध्ये आपण हे त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
काय सर, इथं फटाकडे वगैरे वाजवले का इथे? तुम्ही काय
फटाकड्याचा पण जयघोष करण्यात आलेला आहे आणि ढोल पथक आपण आणलं होतं हलगे स्वरूपात, ते पण वाजवण्यात आलेलं आहे.
सर, यांनी जो आहे मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून इथे साखर असेल किंवा पेढे असेल, लाडू असेल याचंही वाटप केलं, जेणेकरून हा किल्ला जो त्याचा जो समावेश झाला त्याच्यामुळे. सर, काय सांगणार, कशा पद्धतीने? सर, काय सांगणार, आतापर्यंत राज्य असेल, देशात असेल, किल्ले संवर्धन करा याच्यासाठी मोठ्या प्रमाणात तुम्ही मोहीम जी आहे ती राबवली आहे.
अत्यंत
मात्र भारताचं एकीकडे दुर्लक्ष होतं, देशाच्या बाहेरचे लोक आपला गुणगौरव करतात, मात्र आपल्या याच्यात अजूनही संवर्धन केलं जात नाही.
खरं तर 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी ही गुलामगिरी उद्ध्वस्त करत याच महाराष्ट्रातल्या गडकोटाच्या आधारे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. इतका मोठा वैभवशाली आणि गौरवशाली ह्या गडाचा इतिहास महाराष्ट्राचा असताना सुद्धा दुर्दैवानं गेल्या 350 वर्षामध्ये महाराष्ट्रातला एकही गड, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला एकही गड वर्ल्ड हेरिटेज मध्ये त्या ठिकाणी नव्हता. परंतु भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नातनं, पुरातत्व विभागाच्या प्रयत्नातनं एकाच वेळी महाराष्ट्रातले 11 गड आणि तामिळनाडूचा जिंजी जो शिवाजी महाराजांनी जिंकला होता, असे 12 शिवाजी महाराजांनी जिंकलेले किल्ले एकाच वेळी जागतिक वारसा स्थळामध्ये गेलेले आहेत.
पण सर, हिंदू हिंदू करत राहतात, सगळे राजकारणी असेल ते करतात, मात्र कुठल्याही किल्ल्याचं संवर्धन केलं नाही, त्याला डागडुगी केली नाही. हा शिवाजी महाराजांचा किल्ला या जतन केला पाहिजे का?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350च्या वर शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकलेले आहेत. त्या प्रत्येक गडाचं संवर्धन व्हायला पाहिजे. हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना त्याचं एक होतं सर्वास पोटास लावणे, हा त्यांचा एक मूलमंत्र होता. आणि मला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आपण निश्चित अशा प्रकारचा विचार या गडकोटाच्या माध्यमातून पुढच्या पिढीपर्यंत जपण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
काय सर, आता जगभराच्या पुढे जे साता समुद्राच्या पुढे हा जो गेलेला आहे, वारसा गेलेला आहे, आता देशाच्या बाहेरचे जे लोक आहेत ते इथून अभ्यास करणार कशा पद्धतीने?
खरं तर इथलं गडावरचं जे काही मिलिटरी इम्पॉर्टन्स आहे किंवा हे जे काही स्थापत्य आहे ते खरं तर जगाला तोड नाही अशा प्रकारचं शिवाजी महाराजांनी हे गड बांधलेले आहेत. या गडाचं स्थापत्य वैशिष्ट्य खरं तर भारतामध्ये नव्हे तर भारताच्या प्रत्येक जगाच्या प्रत्येक देशापर्यंत जायला पाहिजे अशा प्रकारचं आर्किटेक्चर हे आहे. मला असं वाटतं की या जागतिक वारसा स्थळाच्या नामांकनाच्या निमित्तानं जगातले सुद्धा अनेक दुर्गप्रेमी या 11 आपल्या या जागतिक वारसा स्थळाच्या किल्ल्यावरती त्या ठिकाणी येईल आणि त्यांना सुद्धा हे सगळं आर्किटेक्चरल स्ट्रक्चर पाहून त्यांना सुद्धा कौतुक वाटेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
इथले जे आहे राजकारणी आहे मोठ्या प्रमाणात इथे जे फक्त वल्गला करतात, मात्र कुठल्याही पद्धतीनं आतापर्यंत जे आहे या शिवाजी ह्या दुर्गांचं जे आहे या किल्ल्यांचं संवर्धन झालेलं नाही. फक्त बाता मारतात, मात्र कुठेही संवर्धन केलं नाही. आता इथल्या ह्या दुर्गप्रेमींची इच्छा आहे की आता तरी देवा मित्रांनो, आता तरी तुम्ही ह्या ज्या किल्ल्यांचं आहे संवर्धन करा, जेणेकरून हा जो वारसा पुढच्या पिढीला मिळेल. दिलीप कांबळे, Saam TV, Maval.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.